संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कसबा सांगावात भर दिवसा चोरी. कागल तालुक्यातील कसबा सांगाव येथील सुळकूड रोडवर घरफोडीचा प्रकार सकाळी साडेआठ ते दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान घडला. सोन्याचे किमती दागिने व तांब्याचा हंडा असा एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजारांची चोरी करून अज्ञात चोरट्यांनी पोबारा केला आहे. भर दिवसा झालेल्या घरफोडीने नागरिकातून भीतीचे सावट आहे. श्रुतिका किरण पाटील, राहणार कसबा सांगाव यांनी कागल पोलिसात तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार श्रुतिका पाटील या प्रमोद सदाशिव माळी, सुळकूड रोड, महावीर नगर, चौगुले मळा, कसबा सांगाव, तालुका कागल येथे भाड्याने राहतात. त्या लॅब टेक्निशियन आहेत. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्या व त्यांचे पती दोघेही आपापल्या कामावर निघून गेले. श्रुतिका या दोन वाजता जेवण करण्यासाठी घरी आल्या. यावेळी त्यांना गेटचे व मुख्य दरवाजाचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसले. पती किरण पाटील व ओळखीचे सागर माळी, श्रीकांत माळी यांना बोलावून घेतले व घरात जाऊन पाहिले असता घरातील सर्व साहित्य विस्कटलेले होते. बेडरूममधील तिजोरीत ठेवलेले सोन्याचे किमती दागिने व किचनमधील तांब्याचा हंडा अज्ञात चोरट्यांनी घरफोडी चोरी करून पोबारा केल्याचे निदर्शनास आले. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार, फौजदार प्रशांत माने, प्रभाकर पुजारी, युवराज पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. चोरीस गेलेला माल खालीलप्रमाणे: अडीच तोळे सोन्याचे गंठण रुपये दोन लाख, तीन ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे झुमके रुपये चोवीस हजार, चार ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी रुपये तीस हजार, किचनमधील तांब्याचा हंडा रुपये चार हजार असा एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व तांब्याचा हंडा अज्ञात चोरट्यांनी घेऊन पोबारा केला आहे. दिवसाढवळ्या झालेल्या चोरीच्या प्रकाराने परिसरात भीतीचे वातावरण आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार हे पुढील तपास करीत आहेत.